नमस्कार मित्रांनो, मी Akash Chamediya. मित्रांनो, अनेक वर्षाचे प्रशासक राज पश्चात व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका हे पुढील 3 ते 4 महिन्यात होतील असे स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, पुढील होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा हा लढा हा फक्त पक्षांच्या विजयासाठी नसून हा शहराच्या विकासासाठी आहे. शहरातील जनतेने आतापर्यंत सर्वच पक्षांना सत्तेत सहभागी होण्याची संधी दिली, परंतु शहरातील परिस्थितीत काही बदलाव झाले असल्याचं चित्र अजून दिसून पडत नाही. यवतमाळ शहरातील जनता अनेक समस्यांमुळे ग्रस्त आहे. शहरातील सर्वीकडे रस्ते खराब झालेले आहेत, सर्वीकडे रस्त्यात मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, अनेक लोक त्यात पडून अपघातग्रस्त होतात. तसेच परिसरातील घरांना सांडपाण्याची व्यवस्थासाठी नाल्यांची कनेक्टिव्हिटी नाही, पुरेशी प्रकाश व्यवस्था नाही, स्वच्छतेचे कार्य नियमित राबवण्यात येत नाही, झाडे झुडपे गांजर गवत कटिंग करून तिथे योग्य ठिकाणी डिस्पोज करण्यात येत नाही. त्यामुळे कालांतराने तिथे घाणीचं साम्राज्य तयार होतो व त्यामुळे अनेक रोगराई पसरते आणि अनेक लोक आजाराला बळी पडतात. मित्रांनो, शहरातील कोणत्याच ठिकाणी सौंदर्यकरणचं कार्य राबवण्यात आलेलं नाही आहे. मुलांना खेळण्यासाठी वेल डेव्हलप मैदान बनवण्यात आलेलं नाही आहे. लोकांना योगा प्राणायाम करण्यासाठी, सुख दुःखाचे छोटे मोठे कार्य करण्यासाठी सामाजिक सांस्कृतिक भवनचं निर्माण करण्यात आलेलं नाही आहे. असे अनेक समस्येमुळे शहरातील जनता त्रस्त आहे. नगरपालिकाकडून कष्टाचे मोल, जनताचे कष्टाचे मोल म्हणून कराच्या स्वरूपात वसूल करण्यात येते. अग्निशामक कर, शिक्षण कर, मालमत्ता कर असे अनेक स्वरूपात जनतेचा कष्टाचा मोल वसूल करण्यात येते, परंतु त्याऐवजी कोणतीच सोयीसुविधा जनतेला पोहोचवण्यात येत नाही. मित्रांनो, आम आदमी पार्टीने नेहमीच जनतेची आवाज उचलण्याचा प्रयत्न केला आहे, जनतेच्या समस्यांचे मुद्दे उचलण्याचा प्रयत्न केला आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, नगरपालिका कार्यालय, लोकप्रतिनिधीकडे जनतेच्या समस्या घेऊन धाव घेतली आहे, परंतु दखल मात्र लोकप्रतिनिधीकडून व प्रशासन शासनाकडून अद्याप घेण्यात आलेली नाही आहे. यामुळे शासनाचा, लोकप्रतिनिधींचा रवैया जनतेच्या प्रती गैरजबाबदार रवैया असल्याचा दृष्टिकोन जाणून येते. मित्रांनो, यावेळेस आम आदमी पार्टी देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जनतेच्या समोर जाणार आहे. जनतेच्या समोर एक राजकीय विकल्प म्हणून आम आदमी पार्टी जाणार आहे. मित्रांनो, मी आपणास हात जोडून विनंती करतो की एक संधी आम आदमी पार्टीला द्या. मित्रांनो, हा लढा नुसतं राजकारणाचा नसून व्यवस्था परिवर्तनाचा आहे. जर आम आदमी पार्टीला जनतेने संधी दिली तर आम्ही नक्कीच दाखवून देऊ की इमानदारी नेतृत्व असले तर शहरात परिवर्तन घडू शकते.